मंचावर उपस्थित असलेले मान्यवर, तरटगाव येथे विविध विकास कामे झाले. यत्ता आत्ताच तुम्हा सर्वांसमोर विजयराजे सांगितले आहेत. भविष्य काळातही सुद्धा तरटगावातील जे काही
महाराज साहेब, महाराज साहेब, आपल्या डाव्या बाजूलाही आमच्या मराठा समाजाचे प्रतिनिधी आहेत आणि उजव्या बाजूलाही मराठा समाजाचे प्रतिनिधी आहेत.
आमच्यासाठी चाललेलं आहे.
इकडं भैया सुद्धा आमच्या समाजाचे प्रतिनिधी आहेत. भाजपमध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणावर आहे. जर एवढं असूनही महाराज साहेब जर आपल्याला मराठा समाजाची तळमळ लक्षात येत नसेल, तुम्ही तुमच्या भाजप सरकारनं आम्हाला मुंबईला ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस अधिसूचना काढून दिली. त्या अधिसूचनेचा शासन निर्णय होणं गरजेचं होतं. तुम्ही शब्द दिला होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुलालाची शपथ घेऊन शब्द दिला होता. साहेब, 16 फेब्रुवारी 2024 पर्यंत त्याची मुदत होती. साहेब, आपण आजपर्यंत एक चकार शब्द सुद्धा या मराठा आरक्षणाच्या त्या सगळी सूचनेवर काढलेला नाही. खासदार साहेब Solapur लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत, विद्यमान आहेत. काही दिवसात आचारसंहिता लागेल. मला सांगा, सगळ्यात जास्त मराठा समाज आहे त्या मतदारसंघामध्ये. मराठा समाजाचं प्रतिनिधित्व आणि त्यांनी आरक्षणाचा मुद्दा लोकसभेत मांडला का?
नाही.
मांडायला पाहिजे का नाही साहेब?
हे बघा, तुमच्या लक्षात आहे किंवा नाही? नाही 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 नाही. श्रीकांत कुठे आहे?
खासदार साहेब, आम्हाला तुमचं आजपर्यंत,
नाही नाही नाही, मी मांडलो. हे बघा, मी तो क्लिप तुम्हाला पाठवून देतो. हा
हा तो क्लिप आम्हाला पाठवा. आजपर्यंत तुमची क्लिप तो आमच्यापर्यंत आली नाही.
हा, आली नाही म्हणलं तर मी पाठवून देतो.
दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट साहेब, आमची
दिलंय मला माहित आहे की
आधीचं जे मराठा आरक्षण होतं, ही ज्यांच्या रीट पिटिशननं त्या ठिकाणी रद्द झालं, जयश्री पाटील, त्यांचे पती गुणरत्न सदावर्ते. आज सकाळ, एक मिनिट थांबा साहेब, महाराज साहेब माझं उद्या. आजच्या सकाळला बातमी आहे की त्या गुणरत्न सदावर्ते यांना भाजपमधून Solapur मधून उमेदवारी द्यायची शक्यता आहे. ती अजून कन्फर्म नाही, परंतु ती सकाळला बातमी आहे. महाराज साहेब, जर मराठा समाजाचं आंदोलन संपवणाऱ्या आणि जाणीवपूर्वक मराठा समाजाविरोधात काम करणाऱ्या माणसाला जर Solapur आतनं भाजपातनं उमेदवारी देणार असेल तर भाजप पक्षाची ध्येय धोरणं मराठा समाजासाठी अनुकूल आहेत का? हा प्रश्न आहेत का रे महाराज?
नाही, पण तसं होणार नाही आणि असेल तर आमचा 100% त्याला विरोध असेल.
आम्हाला जे कळलं, आमच्याजवळ बातमी दादा
सर्वच
100% त्याला विरोध असेल आमचा.
विषय जे आहेत ना, संपूर्ण
तुम्ही आम्हाला
साहेब.
पेपरावर
दुसरी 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 गोष्ट भैया साहेब,
10% पशु आरक्षण का दिलं? आमची मागणी एक आणि दिलं एक.
एक जण सांगू द्या, म्हणजे त्यांना ते प्रतिक्रिया देतील.
महाराज साहेब, दुसरा विषय.
सगळेजण बोललं तर काय चर्चा
महाराज साहेब, दुसरा सगळ्यात महत्वाचा विषय
प्रश्न मांडलं तरच
पहिल्यांदा तुम्ही काय म्हणला, गुरुजी सदावर्तेला
बोल.
मुळात होणार नाही.
दादा बोलले की तुमच्या आमचा विरोध आहे.
हा, संपला विषय.
दादांचा विरोध
ए, हा, दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट महाराज साहेब, तुम्ही जी 10% आरक्षण दिलं, ती 10% आरक्षण मराठा समाजानं मागितलं नव्हतं. आमची मागणी ही 50%च्या आतून ओबीसी मधून होती. शिवाजी महाराजांच्या तुम्ही भाजपची मंडळी छत्रपती शिवाजी महाराजांना आदरस्थानी आणि अतिशय सन्मान स्थानी त्या ठिकाणी मानते. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुलालाची शपथ घेऊन एकनाथ शिंदे साहेबांनी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार ह्या तिघांच्या संगनमतानं तुम्ही आम्हाला सगळे सोयरेच्या अधिसूचनेची शासन निर्णय करून त्याची अंमलबजावणी करतो म्हणून शब्द दिला होता. महाराज साहेब, आतापर्यंत या शब्दावर चकार शब्द सुद्धा कोणी बोलायला तयार नाही, आचारसंहिता तोंडावर आहे. परंतु त्याच्याबद्दल अजिबात बोलत नाही. म्हणजे हा भाजपचा मराठा समाजावरचा, शिंदे सेनेचा मराठा समाजावरचा आणि अजित पवार गट राष्ट्रवादीचा मराठा समाजावरचा अन्याय आहे का? मराठा समाजात तसं मानायचं का? तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट खासदार साहेब, जे 10% आरक्षण तुम्ही दिले म्हणता, त्या 10% आरक्षणामध्ये मेडिकलच्या सीट्स आहेत का रे?
नाही.
त्यामध्ये जेईच्या इंजिनिअरिंगच्या सीट्स आहेत का?
नाही.
केंद्रामध्ये या मराठा समाजाच्या 10% आरक्षणाला ओपन मध्ये गणलं जाणार आहे का ओबीसी मध्ये? ओपन मध्ये. मग महाराज साहेब, तुम्ही फक्त राज्यापुरतं आम्ही रडल्यासारखं करून तुम्ही डोळे पुसणार आहात का? महाराज साहेब, मराठा समाजानं प्रचंड प्रेम केलंय या भाजपवर आणि मराठा समाजानं आजपर्यंत तुम्हाला निवडून दिलंय. आणि असं असताना जर तुम्ही मराठा समाजावर अन्याय करणार असाल तर गावागावातलं तुमचं कार्यक्रम थांबवलं जातील, गावात प्रचारालाही कुणाला येऊ देणार नाही. आणि तुम्हालाच हा नियम आहे असं नाही. काल अर्जुन सोडमध्ये सुद्धा कार्यक्रम उधळलाय, तुमच्या राष्ट्रवादीच्या गटाचा कार्यक्रम होता त्या ठिकाणी सुद्धा चव्हाण साहेब उधळलाय. त्यामुळं आम्ही भाजप विरोधात आकसाने काय करतोय अजिबात नाही. देशाचा झेंडा 24 तास खिशाला लावून आम्ही फिरणारी माणसं आहे. त्या देशाचा सन्मान वाढवणं भाजपसोबत आमचंही काम आहे, पण भाजप आणि तुम्ही वारंवार आमच्यावर अन्याय करणार असाल तर ते आम्हाला चालणार नाही.
आपाजीला बोलू दे आता.
आम्हाला याची उत्तरं पाहिजे. आमच्या
मला काय म्हणायचं आहे?
सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचनेची शासन निर्णय होऊन त्याची अंमलबजावणी गरजेची आहे.
मी
हा, तुमच्या भावना पोचल्या वाटलं तर उद्या सोबत
दुसरं काय नाही, आम्हाला विरोध कुणालाच नाही साहेब. 106 आमदार, सगळ्यात जास्त खासदार आमच्या मराठा समाजानं नरड तुडू बिंबीच्या देठापासून घोषणा देऊन या भाजप खासदार आमदार निवडून आणले.
हे बघा, मी मान्य वकील साहेब, मी मान्य करतो. तुमचे अंतःकरण सुद्धा मला कळालं.
ए, उठू नका, खाली बस. खाली बसा की.
दुसरं काहीच नाही.
मी अंतःकरण सुद्धा मला कळालं. नक्कीच तुमच्या सोबत आहे, कुठेही सुद्धा मी तुमच्यातून लांब होणार नाहीये, कधी होणार नाहीये.
आमची विनंती अशी पण आहे,
आमची फक्त अंमलबजावणी
बरोबर आहे ना?
आमच्या मागण्या मान्य करा, आम्ही तुमच्याबरोबर फिरतो मोठ्या संख्येनं.
सगळ्या सोयऱ्याची गरजेची आहे. आणि तुम्ही शब्द दिलेला आहे तो शिवाजी महाराजांचा अपमान होईल महाराज साहेब, दुसरं काय नाही.
नाही, शक्य नाही. नाही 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 होणार.
कारण त्यांच्या गुलालाची शपथ घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार.
हे बघा, नाही होणार. आम्ही शिंदे साहेबांनाही भेटू, फडणवीस साहेबांनाही सुद्धा भेटू.
हा,
चला, तुम्ही काय प्रश्नच नाहीये माझा.
मग आम्ही
अहो, आमच्यापेक्षा जास्त जाणते जाणार त्यांचं काय मान्य केलं नाही त्यांनी, आमचं काय करणार आहे?
आता तुम्ही माझ्यासोबत तुम्ही
साहेब,
तुमच्या भावना पोच करायच्या होत्या ना.
बरोबर आहे बाया. तुम्ही माझ्याकडे आलात ना, मग तुम्हाला घेऊन जातो मी, असे मी माझं मत आहे.
आणि आमची विनंती अशी आहे की आरक्षण मिळेपर्यंत तुम्ही कार्यक्रम घेऊ नका कुठेच.
नक्की हे बघ, हा ठीक आहे, हा ठीक आहे.
हा, हे आमचं म्हणणं आहे की तुम्ही कार्यक्रम शक्यतो टाळा. मराठा समाजाच्या भावना तीव्र आहेत. तुमचे तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष सगळे मराठा आहेत आणि तरी भाजप जर हे कार्यक्रम घेणार असेल तर भाजपनं जाणीवपूर्वक मराठ्यांच्या विरोधात कट केला का काय अशी शंका येणार आहे.
आता अक्षयजी, यापुढे तुम्ही कार्यक्रम घेऊ नका.
एक मराठा.
लाख लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
जय! घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा, कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा,
लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय! जय शिवाजी.
केंद्र सरकार झाले बहिरे,
आमची मागणी सगळे स्वरे,
झाले बहिरे.
आमची मागणी सगळे स्वरे.